वीस जुलै रोजी सदर बाजार पोली पोलीस पोली स्टेशन येथे मागील तीन वर्षांमधील रेकॉर्डवरील पन्नास गुन्हेगार यांची हजेरी घेऊन त्यांच्याकडून बंदपत्र तयार करून घेण्यात आले त्यांच्या वर्तवणुकीवर पोलीस लक्ष ठेवून आहेत जालन्याच्या सर्वच पोलीस स्टेशनमध्ये पुढील दोन महिन्यात रेकॉर्डवरील गुन्हेगारांचे बंदपत्र लिहून घेणार यामुळे गुन्हेगारी नक्कीच कमी होईल यापुढेही कारवाई चालूच राहील जालना पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल यांच्या आदेशानुसार ही कारवाईत अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी सदर बाजार पोलीस निरीक्षक पंकज जाधव व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते या कारवाईविषयी प्रतिक्रिया प्रबंधभूमी न्यूजला अधिक अतिरिक्त पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी यांनी दिली आहे प्रबंधभूमी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती जालना रेकॉर्डवरचे जे तीन सो दो आणि तीन सो सातचे आरोपी होते मागचे तीन वर्षाचे त्यांना आपण पोलीस स्टेशनला बोलून हजर केलेलं आहे आणि नवीन कायद्याप्रमाणे एक सो छब्बीस एक सो उनतीस कलमप्रमाणे त्यांचे बंदपत्र बंद घे बंदपत्र घेतलेलं आहे आपण हा बंधपत्र असते की त्यांची वर्तणूक त्यांनी चांगली ठेवायची आहे जर तसा नाही केला आणि परत काही गुन्हेगारी वगैरे केली तर आपण बंदपत्र रद्द करून त्यांच्याकडून आर्थिक दंड वसुलू करू शकतो आणि कि किंवा त्यांना आतमध्ये पण पाठवू शकतो तोप्रमाणे आता हे ड्राईव्ह स्टार्ट केलेलं आहे शहराच्या प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये असा ड्राईव्ह आपण पुढचे दोन महिन्यामध्ये कंप्लीट करणार आणि जेवढे सिरियस ऑफेन्सेसमध्ये आरोपी आहे त्यांना आपण हजर करून त्यांच्याकडून बंदपत्र घेणार आहोत आणि हे केल्यामुळे काय असते की ते पोलीस स्टेशनला जर हजर झाले तर त्यांच्यावर वचक बसते त्यांची सध्या काय काम आहे ते कुठे जॉबवर आहे त्याच्या नवीन मोबाईल नंबर काय आहे हे सगळ्या गोष्टीची तपासणी आपण करतो त्यांच्याकडे तर आता त्याच्यातल्या काही पहिला जो गुन्हा केला होता त्यानंतर त्यांनी परत दुसरा गुन्हा काही केला आहे का असे काही आहेत काय नाही असे काही नाही सापडले की ज्यांनी परत आत्ता गुन्हा केला आहे आमच्या रेकॉर्डवर नसते असा कोणी नाही होता बरेच लोक असे होते त्यांच्या बंधपत्र ऑलरेडी झालेलं आहे आपल्याकडे त्यांच्याकडून आपण त्यांची सध्या काय त्याचे हालचाल आहे ते कुठे कामवर आहे याची चौकशी केली पण हा हजेरीमुळे थोडा त्यांच्यावर वचक राहील आज किती किती लोकांची हजर आज पन्नास लोकची हजेरी झाली त्यापैकी जवळपास पस्तीस लोक असा आहे ज्यांचा बॉन्ड आपण घेतला आहे पंधरा लोक जवळपास असे होते ज्यांचा ऑलरेडी अगोदर बॉन्ड झालेला होता एकाच पोलीस स्टेशनमध्ये होते का हे सगळे सदर बाजार पोलीस स्टेशनचे होते आता प्रत्येक पोलीस ठिकाण पोलीस स्टेशनमध्ये आपण असं क करणार आहे